आत्मा मालिक सकाळ सोशल फाउंडेशन आणि आकाश कोचिंग इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं NTS second phase याची निशुल्क कोचिंग, निवास आणि भोजन या सुविधांसह तयारी वर्ग. बॅच कालावधी बुधवार 10 एप्रिल 2019 ते बुधवार 5 जून 2019. ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथील आत्मा मालिक शैक्षणिक संकुलानं आत्मा मालिक पॅटर्न नावानं वेगळा ठसा उमटवला असून या शैक्षणिक संकुलाचे नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षेच्या पहिल्या टप्प्यात एकूण 64 विद्यार्थी एकाच वेळी निवडले गेलेत. ही देशपातळीवरची एकमेव घटना असून राज्यामधील निवडल्या गेलेल्या 36 राज्यांमधून 775 विद्यार्थ्यांना त्यांचं आगामी करिअर घडलं जावं म्हणून 60 दिवसांचं अचूक प्रशिक्षण कोचिंग देऊन देशामधील 2000 विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक यावा म्हणून विडा उचलला असून त्यांना 2 महिने प्रशिक्षण, निवास आणि भोजनाची मोफत सोय केली जाणार आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची दारं खुली होणार आहेत, अशी माहिती यावेळी जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या 775 विद्यार्थ्यांना कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण या ठिकाणी 10 एप्रिल ते 5 जून 2019 या कालावधीमध्ये मोफत प्रशिक्षण दिलं जाणार असून या विद्यार्थ्यांची निवास, भोजन आणि प्रशिक्षण व्यवस्था आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल कॅम्पसमध्ये केली जाणार आहे.
राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा अर्थात NTS जी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असते, केंद्र सरकारच्या वतीनं ही परीक्षा घेतली जाते आणि देशभरातील अत्यंत प्रज्ञावंत विद्यार्थी शोधून त्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणं हा केंद्र सरकारचा यामागचा मुख्य उद्देश आहे. या शैक्षणिक वर्षामध्ये केंद्र सरकारनं या शिष्यवृत्तीचा कोटा 1000 वरनं 2000 विद्यार्थी संख्या एवढा वाढवलेला आहे आणि 4 नोव्हेंबर 2018ला झालेल्या राज्यस्तरीय राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेचा निकाल आत्ताच नुकताच जाहीर झाला आहे आणि या परीक्षेमध्ये महाराष्ट्राचा जो राज्यस्तरावरचा कोटा आहे तो 775 एवढा आहे आणि या 775 विद्यार्थ्यांची निवड यादी नुकतीच जाहीर झाली आहे. राज्यस्तर परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवलंय आणि जे आता द्वितीय स्तरासाठी राष्ट्रीय स्तरासाठी पात्र झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचं मी प्रथमतः आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. या राज्यस्तर गुणवत्ता यादीमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलाच्या आत्मा मालिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गुरुकुल या शाळेनंही नेत्रदीपक असं यश संपादन केलेलं आहे. राज्यस्तरावरती निवडल्या गेलेल्या 775 विद्यार्थ्यांपैकी 63 विद्यार्थी आहेत आत्मा मालिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गुरुकुलाची आणि ही गोष्ट खरोखरच आपणा सर्वांना अत्यंत अभिमानाची आणि कौतुकास्पद आहे.
यासाठी NTSCचे तयारी शिबिरं आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलामध्ये राबवले गेलेत आणि त्यातनं हा नेत्रदीपक आणि दैदिप्यमान यश आपल्या सर्वांना उपलब्ध झालेला आहे. द्वितीय स्तरासाठी जे विद्यार्थी सर्व पात्र झालेले आहेत आणि गुणवत्ता यादीमध्ये निवडले गेलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलाच्या वतीनं, त्याचप्रमाणे सकाळ सोशल फाउंडेशन आणि आकाश कोचिंग इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं निवासी स्वरूपाचं मोफत असं मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं जात आहे. जवळपास 60 दिवसांच्या या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना द्वितीय स्तरावरती आवश्यक असणारं सर्व मार्गदर्शन उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यासाठी तज्ज्ञ फॅकल्टीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलाच्या वतीनं मोफत निवासाच्या व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, तज्ज्ञ मार्गदर्शकांचं मार्गदर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या माध्यमातून मी या सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की द्वितीय स्तर जे विद्यार्थी पात्र होतील आणि गुणवत्ता यादीमध्ये चमकतील अशा विद्यार्थ्यांसाठी पुढील शैक्षणिक सुविधा आणि पुढील शैक्षणिक मदतीच्या दृष्टिकोनातनं केंद्र सरकारच्या वतीनं भरघोस आणि भरीव स्वरूपाची शिष्यवृत्ती दिली जाते आहे. आपण एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा पार केला आहे आणि द्वितीय स्तरासाठी आता मार्गदर्शनाची आपल्याला नितांत आवश्यकता आहे आणि हे मार्गदर्शन आपल्याला आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलामध्ये उपलब्ध होतं आहे. उद्देश एकच आहे की या शैक्षणिक वर्षामध्ये नॅशनल लेवलवरती महाराष्ट्राचा जो टक्का आहे तो जास्तीत जास्त वाढवला जावा. यापूर्वी साधारणतः 91 ते 97 इथपर्यंत विद्यार्थी आपले गुणवत्ता यादीमध्ये चमकतायत, परंतु या शैक्षणिक वर्षामध्ये असा 2 महिन्याचा कॅम्प केल्यानंतर मॅक्झिमम विद्यार्थ्यांना या अंतिम गुणवत्ता यादीमध्ये चमकण्याची, आपली गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. यासाठी atmamalikeducation.in या वेबसाईटवरती एक स्वतंत्र लिंक देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना या कॅम्पमध्ये सहभागी व्हायचंय अशा सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण www.atmamalik.in या वेबसाईटवरती जाऊन आपण आपलं नाव नोंदवू शकता, आपलं रजिस्ट्रेशन करू शकता. पूर्णतः निवासी स्वरूपाचं निशुल्क अशा प्रकारचं मार्गदर्शन शिबिर हे खास NTS प्रथम टप्पा उत्तीर्ण झालेल्या आणि राष्ट्रीय परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांसाठी आत्मा मालिक परिवाराच्या वतीनं राबवलं जात आहे. आपण जरूर या संधीचा फायदा घ्या आणि आपलं भविष्य आणि आयुष्य हे उज्ज्वल करण्याच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचं आणि सकारात्मक असं पाऊल पुढे टाका.
पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या स्टेजमध्ये अर्थात राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये नेत्रदीपक असं यश मिळवलेलं आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं मी आत्मा मलिक परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि द्वितीय स्तरासाठी अर्थात राष्ट्रीय स्तरावरील परीक्षेसाठी त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतोय. ही राष्ट्रीय स्तरावरची परीक्षा येणाऱ्या 16 जून 2019 रोजी संपन्न होणार आहे. या परीक्षेसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आत्मा मलिक शैक्षणिक व क्रीडा संकुल व सकळ फाउंडेशन आयोजित यांच्या संयुक्त विद्यमानाने NTS द्वितीय स्तर तयारी शिबिर वर्ग आपण आत्मा मलिक शैक्षणिक व क्रीडा संकुलामध्ये पार पाडत आहोत. दिनांक 10 एप्रिल 2019 ते 5 जून 2019 या दरम्यान हा कॅम्प पार पडणार आहेत. या कॅम्पमध्ये प्रामुख्याने 4 तास हे पूर्णपणे टीचिंग चालणार आहेत, मार्गदर्शन होणार आहे. 2 तास हे डाऊट सेशनचा प्रोग्राम असणार आहे. त्या दरम्यान विद्यार्थ्यांचा 4.5 तासाचा हा सेल्फ स्टडी असणार आहे विथ सुपरविजन. मीन्स या विद्यार्थ्यांसमवेत एक शिक्षक समवेत असून त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन स्टडी चालणार आहे. त्यानंतर या कालखंडामध्ये, या 30 दिवसाच्या कालखंडामध्ये डेली प्रॅक्टिस पेपर प्रत्येक विद्यार्थ्याकडून डेली प्रॅक्टिस पेपर सोडून घेतला जाणार आहे. त्यानंतर त्याच प्रॅक्टिस पेपरवर डाऊट सेशनही ठेवलं जाणार आहे. वीकली 6 टेस्ट तयार केलेले आहे, 6 टेस्ट घेतल्या जाणार आहे, वीकली टेस्ट असणार आहेत. त्यानंतर 20 मॉक टेस्ट घेतल्या जाणार आहे. हा सर्व पूर्णपणे अभ्यासक्रम कंप्लीट केला जाणे आणि त्या विद्यार्थ्यांचा या परीक्षेमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सरावही करून घेतला जाईल. प्रामुख्याने आपण शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याबरोबर त्याचं सामाजिक व वैयक्तिक सुधारणा कशी व्हावी या संबंधित त्याचं ध्यान, योग ह्या गोष्टीसाठीही काही कालावधी राखून ठेवलेला आहे. ध्यानाचेही क्लासेस, योगाचेही क्लासेस व क्रीडाचेही क्लासेस या कॅम्प दरम्यान होणार आहे. म्हणजेच या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा घडेल याचा पूर्ण व्यवस्था या शैक्षणिक संकुलाने ठेवलेली.
हे प्रशिक्षण 2 महिने चालणार असून बुधवारी 10 एप्रिलला याचं उद्घाटन होईल. तरी विद्यार्थ्यांनी 9 एप्रिलला सकाळी 9 ते 5 या वेळेमध्ये उपस्थित राहावं असंही सांगण्यात आलंय.
आत्मा मलिक NTSCच्या द्वितीय स्तरासाठी सिलेक्ट झालेल्या सर्व विद्यार्थी व पालकांचे हार्दिक अभिनंदन. NTSCची परीक्षे तयारी करत असताना ॲटोमॅटिकच आजचे जग हे स्पर्धा परीक्षेचे आहे आणि या NTSC परीक्षेची तयारी करत असताना विद्यार्थ्याची कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी होत असते. म्हणजेच भविष्यातील IIT असेल, नीट असेल, NDA असेल किंवा इतर अनेक प्रकारचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, त्याची तयारी त्यांची इयत्ता दहावीमध्ये चांगल्या प्रकारे होऊन जाते आणि या परीक्षेच्या तयारीतून या विद्यार्थ्यांचा पुढील त्यांचं जे ध्येय असेल त्याच्या प्राप्तीसाठी निश्चितच मदत होते.
NTS second स्टेजमध्ये ज्यावेळेस मुलगा सिलेक्ट होतो तर त्यावेळेस त्याला इयत्ता 11वी आणि 12वी दरमहा 1250 रुपये शिष्यवृत्ती भारत सरकारकडून दिली जाते. त्याचप्रमाणे पदवीसाठी 2500 रुपये प्रतिमाह ही शिष्यवृत्ती दिली जाते. तर त्यापुढे MSc किंवा PhD यासाठी UGC Grant कमिशनच्या धोरणानुसार साधारणपणे 7 ते 10 हजारापर्यंत प्रतिमाह शिष्यवृत्ती दिली जाते आणि त्यामुळे विद्यार्थ्याला त्याच्या पुढील शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मिळतं, जेणेकरून त्याला शिक्षणात कुठली अडचण येत नाही. त्यामुळे ही एक परीक्षा मानाची परीक्षा भारतात समजली जाते आणि त्यामुळे या परीक्षेचं एक विशेष महत्त्व आहे.
मी doctor Nilesh Mishra, centre head, Aakash institute, Nashik. हम आपका स्वागत करते हैं और आपसे बात करने का बेसिक पर्पस ये है कि जो बच्चे अभी NTSE level 1 qualify कर गए हैं, अप्रॉक्सीमेटली ऐसे 774 बच्चे हैं पूरे महाराष्ट्र में, इन बच्चों को आत्मा मलिक शैक्षणिक संकुल और सकाळ फाउंडेशन ये मिलके ट्रेन करना चाहते हैं सेकेंड फेज NTSE के लिए। इस अच्छे काम में आकाश इंस्टीट्यूट नासिक अपना सहयोग करना चाहता है। ये सहयोग ऐसा होगा कि इसके अंदर जितनी पढ़ाई होगी, राइट, वो हमारे फैकल्टीज करवाएंगे। आकाश एक नेशनल लेवल क्लास है, 174 centers all over India. तो इससे हमारी जो स्टडी मटेरियल है, स्टडी पैकेजेस हैं, हमने आज भी रैंक 1 प्रोड्यूस किए हैं NTSE में इसके पहले भी। तो ये तीन कॉम्बिनेशन से अगर जब बच्चा पढ़ेगा तो I think बच्चा बहुत अच्छा कर जाएगा। नेशनल टैलेंट सर्च एग्जामिनेशन, ये जो एग्ज़ाम है, इस एग्ज़ाम की जो रिक्वायरमेंट है वो एक नेशनल लेवल कोचिंग की होती है। आकाश इंस्टीट्यूट एक नेशनल लेवल ब्रांड है। 174 सेंटर्स ऑल ओवर इंडिया के साथ we are the number 1 coaching institute for producing the rankers of national talent search for medical as well as engineering entrance. हमारे फैकल्टीज इस एग्ज़ाम में पूरी तरह ट्रेंड हैं। ये एग्ज़ाम को कैसे पास करते हैं, कैसे प्रिपेयर करते हैं, उसके नोट्स क्या होने चाहिए, स्टडी मटेरियल क्या चाहिए, किस तरह के पेपर्स होते हैं, उसकी रिक्वायरमेंट क्या होती है, ये सारी चीज़ बच्चों को मुहैया करवाने में एक्सपर्ट्स हैं।
या मोफत प्रशिक्षणामध्ये सहभागी होण्यासाठी आणि नावनोंदणी करण्यासाठी www.atmamalikeducation.in या वेबसाईटला भेट देण्याचं आवाहनही करण्यात आलंय. शंकर दुपारगुडेसह दीपक जाधव, C news Marathi, Kopargaon.